पत्रकार परिषद जी आम्ही बोलवली आहे ती एका गंभीर विषयावरती आहे. कारण आपण बघाल की जे सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल होते आणि ती क्लिप होते जी ठाण्याचे माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे यांची व्हायरल होते आणि त्यांनी त्या व्हायरल व्हिडिओमध्ये आगरी समाजाबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत, शिवीगाळ केलेली आहे, याचा पहिले आम्ही निषेध करण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे. मीनाक्षीताई ह्या विसरत असतील की त्या ठाणे महानगरपालिकेत राहतात, ठाणे जिल्ह्यात राहतात आणि मुंबई ठाणे हे आगरी कोळ्यांची मुंबई ओळखली जाते. तिथे हा भूमिपुत्र राहतो. या भूमिपुत्राचं बलिदान इथे आहे म्हणून आज हा ठाणे जिल्ह्यात आज एवढं सुसंस्कृत ठाणे झालेलं आहे, विकास झालेला आहे. कारण भूमिपुत्रांनी जर जमिनी दिल्या नसत्या तर आज हा विकास तुम्हाला बघायला मिळाला नसता. आगरी समाजाने ज्या ज्या गोष्टीसाठी बलिदान करायचं आहे ते बलिदान केलेलं आहे आणि जर या बलिदानाचा तुम्ही अशा प्रकारे शिवीगाळ करून आमच्या जर अपमान करत असाल तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज तुम्ही एक महिला आहात आणि महिला असताना तुम्ही जर अशी शिवीगाळ करत असाल, अपशब्द बोलत असाल तर हे ठाण्याच्या संस्कृतीला शोभत नाही. तुम्ही महापौर आहात, महापौर पद तुम्ही ठाण्याचं भूषवलेलं आहे. आज माजी महापौर बोलत तर तुम्ही ठाण्याचे प्रथम नागरिक आहात आणि जर प्रथम नागरिक अशी भाषा वापरत असेल तर या ठाणे महानगरपालिकेत जर अशा व्यक्ती जर निवडून गेल्या तर त्या सभागृहात काय वातावरण असेल हे ठाण्यातल्या जनतेने पाहावं. आज ठाणे हा सुसंस्कृत ठाणे ओळखला जातो आणि जर अशा शिवीगाळ करणारे जर आपण लोकप्रतिनिधी जर निवडून दिला तर ठाणे महापालिकेची काय अवस्था होईल हे ठाण्याच्या जनतेने पाहावं. एकीकडे ठाणे महानगरपालिकेची जी दुरावस्था झालेली आहे, या सत्ताधाऱ्यांनी पूर्ण भ्रष्टाचार करून ठाणे महापालिका एकदम पोखरून ठेवलेली आहे. मी ठाण्याच्या जनतेला आवाहन करेन की आता तरी ठाण्यातल्या लोकांनी जागृत व्हावं आणि चांगले लोकप्रतिनिधी ठाण्यातून निवडून द्यावेत, जेणेकरून ठाण्याचा चांगला विकास होईल, या भ्रष्टाचाराला आळा बसेल. त्यांची ठाणे गँग आहे त्यांना हद्दपार करावं असं मी ठाण्यातल्या जनतेला आवाहन करेन.
मुंब्रा पोलीस स्टेशनला पत्र देणार आहोत, याची तक्रार करणार आहोत की जे आमच्या समाजाबद्दल मीनाक्षीताईंनी जे अपशब्द वापरले यांच्यावरती आपण कठोर कारवाई करावी, अन्यथा इलेक्शन नंतर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून मीनाक्षीताईंचा निषेध.
प्रथम मी मिनाक्षी शिंदे, ज्या माजी महापौर आहेत ठाणे जिल्ह्याचा, त्यांचा मी जाहीर निषेध करते. एक महिला पदावर त्या विराजमान आहेत, त्यांना हे बोलणे योग्य नाहीये. खरं तर निवडणुकीचा काल सुरू आहे आणि निवडणुकीच्या काळात सर्व संघटना, समाज एकवटून चालणं गरजेचं आहे. आणि त्यांनी आगरी समाजाबद्दल जे काही अपशब्द बोललेले आहेत किंवा शिवीगाळ केली आहे, हे त्यांना शोभत नाही. आणि म्हणून मी मिनाक्षी शिंदे यांचा जाहीर निषेध करतो की समाजाने कुठेही लक्ष की एका ठाणे जिल्ह्याच्या महिला आहेत आणि आपण त्यांना एवढ्या मोठ्या पदावर बसवलेलं आहे आणि त्या कुठल्या तरी समाजाबद्दल असं बोलतात, तर येणाऱ्या निवडणुकीच्या काळात त्यांना योग्य तो न्याय द्या. आणि आम्ही पोलीस स्टेशनला, जसं मुंडे साहेब म्हणाले की आम्ही त्यांच्याबद्दल एक गुन्हा
घटना, माजी महापौर मिनाक्षीताई शिंदे यांनी जे वक्तव्य केलं आहे, सर्वप्रथम त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतोय. आणि तो आगरी समाजाबद्दल जे वक्तव्य केलं ते खरंच निषेधार्ह आहे, कारण आगरी समाजाचं खूप मोठं योगदान आहे त्या ठाणे जिल्ह्यामध्ये, या मुंबईमध्ये. जी आज आपण मुंबई आणि ठाण्यामध्ये पाहतोय, सर्व समाजातील, सर्व जातीतील, सर्व धर्मातील, पंथातील लोक एकत्र गुण्यागोविंदाने राहतात, एकत्र काम करतात. कुठे त्यांच्यामध्ये भेदभाव नसतो, कसलाही वाद नसतो. पण ज्या वक्तव्यामुळे सामाजिक तेढ निर्माण होत आहे आणि आज निवडणुकीचा काळ असल्याने, आचारसंहिता असल्याने असं वक्तव्य केले निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी.